उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
नाशिक ते व्हाया सापुतारा,सुरत जोडणारा राज्य महामार्ग क्रमांक 9 रस्ता हेवी जड वाहनांसाठी बंद. पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे प्रशासनाने केले आवाहन. नाशिक ते व्हाया सापुतारा,सुरत जोडणारा राज्य महामार्ग क्रमांक 9 हा जड वाहतुकीसाठी मर्यादित कालावधीकरिता तात्पुरता बंद करण्यात आला आहे. यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनातर्फे जिल्हा दंडाधिकारी शालिनी दुहन यांनी केले आहे. डांग जिल्ह्यातील सापुतारा वघई रस्त्यावरील अंबिका नदीवरील नंदी उतारा पूल जड वाहनांकरिता वाहतुकीसाठी बंद घोषित करण्यात आला आहे. डांग जिल्ह्यातील वघई ते सापुतारा जोडणाऱ्या आंतरराज्य महामार्गावरील साकरपातल नंदी उतारा पूल एक वर्षासाठी जड व्यावसायिक वाहनांच्या वाहतुकीसाठी बंद घोषित करण्यात आला आहे. 12 जुलैपासून अधिसूचना प्रकाशित करून लागू करण्यात आली आहे. गुजरात राज्यात जाण्यासाठी सुरगाणा, उंभरठाण, वांसदा, धरमपूर मार्गे अवजड वाहनांना जोडणाऱ्या पर्यायी मार्गांचा वापर करण्यासाठी अधिसूचना प्रकाशित करण्यात आली आहे. वडोदरा येथील गंभीरा पूल दुर्घटनेनंतर गुजरात सरकार जागे झाली आहे आणि राज्य सरकारने जुन्या आणि जीर्ण पुलांचा अहवाल मागवला आहे. तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. डांग जिल्ह्यातील वघई ते सापुतारा, बोरगाव, नाशिक, शिर्डी जोडणारा महत्त्वाचा आंतरराज्य महामार्गावरील साकरपातल गावाजवळील नंदी उतारा पूल धोकादायक घोषित करण्यात आला आहे. हिल स्टेशनला सापुताराशी जोडणाऱ्या आंतरराज्य महामार्ग क्रमांक SH 9 वरील अंबिका नदीवरील साकरपातल गावाजवळील नंदी उतारा या प्रमुख पुलाच्या तपासणीनंतर मिळालेल्या तज्ज्ञांच्या अहवालानुसार हा पूल अत्यंत खराब घोषित करण्यात आला आहे आणि एक वर्षासाठी जड व्यावसायिक वाहनांसाठी बंद घोषित करण्यात आला आहे. कार्यकारी अभियंता केतनभाई कुंकणा, डांग मा गो म विभाग, राज्य यांच्या वघई उपविभागाच्या अखत्यारीतील वघई ते सापुतारा रस्त्यावरील हा पूल 1959-60 दरम्यान बांधण्यात आला होता. 108 मीटर लांबीचा हा प्रमुख पूल बंद करण्यात येत आहे आणि येथून जाणारी जड व्यावसायिक वाहने डांग जिल्हा प्रशासनाने सुचवलेल्या पर्यायी मार्गाने वळवली जातील. 1. हातगड सुरगाणा, उंभरठाण, बिलधा, अवधा, धरमपूर रस्ता आणि 2. हातगड बोरगाव, सुरगाणा, उंभरठाण, बोपी, कवडेज, वासदा रोड या रस्त्या वापरण्यासाठी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. डांग जिल्हा कलेक्टर शालिनी दुहान यांनी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार गुजरात पोलीस कायदा 1951च्या कलम 131 अंतर्गत कोणीही याचे उल्लंघन केल्यास त्याला शिक्षा होऊ शकते. हेड कॉन्स्टेबल किंवा त्यावरील दर्जाचा कोणताही पोलीस अधिकारी आणि रस्ते आणि इमारत विभाग, राज्य विभागाचे कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता आणि सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी यांसह कोणत्याही सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याला या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सापुतारा या टेकडीवर येणाऱ्या पर्यटकांच्या कुटुंबाच्या गाड्यांसह लहान वाहने या रस्त्याचा वापर करू शकतात, असे वघईचे उपकार्यकारी अभियंता महेंद्रभाई पटेल यांनी पूरक माहिती देताना सांगितले. फक्त हा रस्ता जड वाहनांसाठी बंद असेल, अशी माहिती दिली आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.